समर्थ मोठ्याने.
श्री स्वामी समर्थ. माझं नाव पूजा सातपुते, राहणार घुलेवाडी. माझा असा प्रश्न होता का मला पहिली मुलगी होती, त्यानंतर मला दिवस गेले, त्यानंतर माझे त्याच दिवस दो दुसऱ्यांदा चान्स घेतल्यानंतर हाल झाले. माझा खूप मोठा प्रश्न झाला होता का मी सोळा दिवस नाशिकला कोमात होते I C यूमध्ये.
कोमात होते सर.
तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं होतं तिसरा चान्स घ्यायचा नाही म्हणून. आम्ही विषय सोडून दिला होता. आम्हाला असं वाटलं होतं का आता परत काही होणारच नाही, मुलगा नाही मुलगी नाही, काहीच होणार नाही. त्याच्यानंतर आम्ही के मी केंद्रात जायला लागले. केंद्रामध्ये काशीताईंनी सरांना, तळवले सरांना सांगितलं का हिचा असा असा प्रश्न आहे. मग सरांनी माझा हात पाहिला. सरांना सर सर म्हणे काहीच भिवू नको, तू फक्त आरतीला ये, काहीच काहीच करू नको. मग सरांनी मला सेवा दिली. ती सेवा केल्यानंतर खूप मनापासून सेवा केली. त्यानंतर मला दिवस गेले. ते दिवस गेल्यानंतर डॉक्टर डॉक्टर मोकर बोलले. डॉक्टर म्हणले दिवस जाऊन कायला दिले तुम्ही, तुम्हाला असा हृदयाचा प्रॉब्लेम होता, किडनीचा प्रॉब्लेम होता. पण मी त्यांच्या विश्वास नाही ठेवला, महाराजांना विश्वास ठेवला. नऊ महिने खूप सेवा केली. नऊ महिन्यानंतर डिलिव्हरीला जाताना सुद्धा खूप डॉक्टर बोलले, खूप मला खूप घाबरून दिलं.
डिलिव्हरी बोलले.
मी फक्त एकच घेतोय का श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ एवढंच म्हणत होते.
मी पण सांगितलं हा.
डॉक्टर सिजर करताना सुद्धा मग खूप घाबरवलं मला का तुम्हाला का का सिजर का सी का तुम्ही दिवस जाऊन दिले, तुम्हाला एवढा प्रॉब्लेम असून सुद्धा.
दोन ॲम्ब्युलन्स बाहेर उभ्या केल्या डॉक्टरांनी.
पण मी फक्त श्री स्वामी समर्थ म्हणत राहिले. तेवढंच माझं सिजर पण झालं आणि मला एक सोन्यासारखं लेकरू दिलं. म्हणजे मला मुलगाच दिला देवाने, जे पाहिजे होतं तेच दिलं.
जे पाहिजे
असे महाराज आहे ते अशक्य कर अशक्य शक्य करतील. सेवा करताना खूप अडचणी येत होत्या. त्यामध्ये तळोले सर, किशोर ना किशोर किशोर थोरात आणि नाना यांचं खूप, दिगंबर नाना यांचं खूप मौल्याचं मार्गदर्शन लाभलं.
थोडा दिगम सहकार्य लाभलं.
श्री स्वामी समर्थ.